नमस्कार. SATYAJEET MAHARASHTRA प्रस्तुत विधानसभा मतदारसंघाचा राजकीय सातबारा या विशेष कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत करतो. भाग पहिला, अहमदनगर विधानसभा. 1960 साली मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर 1962 साली विधानसभेची पहिली निवडणूक झाली. नगर दक्षिण विधानसभा मतदारसंघात काँग्रेसकडून त्र्यंबक शिवराम उर्फ बाळासाहेब भारदे आणि अपक्ष उमेदवार नौशेर वाणजी नवरोजी सत्ता यांच्यात लढत झाली. या लढतीमध्ये बाळासाहेब भारदे यांनी जवळपास 5000 मतांनी विजय मिळवला. बाळासाहेब भारदे अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं. महाराष्ट्र विधानसभेचे तब्बल 10 वर्षे ते अध्यक्ष राहिले. या अगोदर ते महाराष्ट्राचे पहिले सहकार मंत्री देखील राहिले आहेत. 1967 विधानसभेची दुसरी निवडणूक. काँग्रेसकडून डॉक्टर श्रीराम निसळ आणि अपक्ष उमेदवार प्रभाकर कोंडाजी भापकर यांच्यात लढत झाली. जवळपास 1800 मतांनी डॉक्टर निसळ विजयी झाले. डॉक्टर श्रीकृष्ण निसळ अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे संस्थापक सदस्य होते. 1972 विधानसभेची तिसरी निवडणूक. नवनीतदास नारायणदास बार्शीकर अपक्ष रिंगणात उतरले, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून कलाबाई रानडे निवडणुकीत उतरल्या. बार्शीकरांनी तब्बल 15,000 मतांनी कलाबाई रानडे यांचा पराभव केला. नगर अर्बन बँकेचे अध्यक्ष, नगरपालिकेचे नगराध्यक्ष आणि अपक्ष आमदार या 3 पदांच्या माध्यमातून शहराची पाणी योजना, MIDC तसेच शहरात जलतरण तलाव आणि अन्य विविध विकास कामे बार्शीकर यांनी केली. शहराच्या राजकारणात विकास पुरुष म्हणून आजही त्यांची ओळख कायम आहे. सन 1978 विधानसभेची चौथी निवडणूक. राष्ट्रीय आणीबाणीनंतर काँग्रेसमध्ये 2 गट पडले, एक इंदिरानिष्ठ आणि दुसरा काँग्रेसनिष्ठ. बेडेकर क्लासेस या नामवंत क्लासेसचे शिक्षक प्राध्यापक श्रीकांत बेडेकर यांना इंदिरा काँग्रेसने उमेदवारी दिली. भारतीय काँग्रेस म्हणजे रेड्डी गटाने नाथ पाऊलबुद्धे यांना उमेदवारी दिली. तत्कालीन विद्यमान आमदार नवनीतभाई बार्शीकर पुन्हा अपक्ष रिंगणात उतरले, तर कुमार सप्तर्षी चंद्रशेखर यांच्या जनता पक्षाचे तिकीट घेऊन विधानसभेच्या आखाड्यात उतरले. चारही उमेदवारांमध्ये जोरदार लढत झाली. इंदिरा काँग्रेसच्या श्रीकांत बेडेकरांना 9509, अपक्ष बार्शीकरांना 14,368, तर भारतीय काँग्रेसच्या नाथ पाऊलबुद्धेंना 18,691 मते मिळाली.
या चौरंगी लढतीचा फायदा कुमार सप्तर्षींना झाला. 19,039 मते मिळवत कुमार सप्तर्षी अवघ्या 348 मतांनी आमदार झाले. 1980 साल, विधानसभेची पाचवी निवडणूक. आणीबाणीनंतर देशासह महाराष्ट्रातील राजकारण बदललं. इंदिरा काँग्रेसने असीर शेख मोहम्मद इस्माईल यांना उमेदवारी दिली, तर पुन्हा एकदा भारतीय काँग्रेस पक्षाकडून नाथ पाऊल बुद्धे रिंगणात उतरले, तर जनता पक्षाकडून नगरपालिकेचे माजी नगरसेवक प्राध्यापक मुकुंद घैसास रिंगणात उतरले. मुकुंद घैसास यांनी 7,971 मते मिळवली. पाऊल बुद्धेंनी 27,800 मतांचा टप्पा गाठला. या दोघांच्या मतविभागणीमुळे आसिर शेख मोहम्मद इस्माईल जवळपास 2300 मतांनी आमदार म्हणून निवडून आले आणि पुढे मंत्री झाले. सन 1985, विधानसभेची सहावी निवडणूक. विद्यमान आमदार आणि मंत्री राहिलेल्या असीर शेख मोहम्मद इस्माईल यांना पुन्हा एकदा इंदिरा काँग्रेसने उमेदवारी दिली. शरद पवारांच्या समाजवादी काँग्रेसने नगरसेवक दादाभाऊ कळमकर यांना उमेदवारी दिली. मतदारांनी हाताची साथ सोडत चरख्याला साथ दिली. त्यामुळे नवख्या दादाभाऊंनी 20,000पेक्षा जास्त मतांनी तत्कालीन मंत्र्यांचा पराभव करत विधानसभा गाठली. साल 1990, विधानसभेची सातवी निवडणूक. शिवसेनेने सामान्य शिवसैनिक असलेल्या अनिल राठोड यांना उमेदवारी दिली. नवनीत बार्शीकर यांनी पुन्हा एकदा अपक्ष विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला. जनता दलाकडून चक्र हत्ती घेत अरुण जगताप रिंगणात उतरले. बार्शीकरांना 10,611 मते, जनता दलाच्या अरुण जगताप यांनी 25,862, तर विद्यमान आमदार आणि काँग्रेसकडून निवडणूक लढवत असलेल्या दादाभाऊ कळमकर यांना 31,338 मते मिळाली. चौरंगी लढतीमध्ये शिवसेनेचे अनिल राठोड जवळपास 10,700 मतांनी विजयी झाले. या विजयामुळे अनिल राठोड अहमदनगर जिल्ह्यातील शिवसेनेचे पहिले आमदार ठरले. सन 1995, विधानसभेची आठवी निवडणूक. या निवडणुकीमध्ये तब्बल 28 उमेदवार रिंगणात उतरले. जनता दलाकडून माधवराव लामखडे, भारतीय काँग्रेसकडून माजी आमदार दादाभाऊ कळमकर, नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष शंकरराव घुले अपक्ष रिंगणात उतरले. जनता दलाच्या उमेदवारापेक्षा अपक्ष उमेदवार शंकरराव घुलेंनी लक्षवेधी मते मिळवली. तब्बल 25,000पेक्षा जास्त मताधिक्य घेत दुसऱ्यांदा अनिल राठोड यांनी विजयाचे शिवधनुष्य उचलले. पुढे महाराष्ट्रात शिवसेनेची सत्ता आली आणि अनिल राठोड राज्यमंत्री झाले. 1999, विधानसभेची नववी निवडणूक. या निवडणुकीत नगर शहरातील दिग्गजांचा सामना पाहायला मिळाला.
शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस याच काळात जन्माला आली. राष्ट्रवादीने माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांना उमेदवारी दिली. तत्कालीन माजी नगराध्यक्ष अरुण जगताप यांनी अपक्ष निवडणूक लढवली. ब्रिजलाल सारडा यांना 21,837, दादाभाऊ कळमकर यांना 22,026 आणि अरुण जगताप यांना 14,744 मते मिळाली. अनिल राठोड यांनी जवळपास 40,000च्या आसपास मते मिळवली. चौरंगी लढतीमध्ये अनिल राठोड यांचे मताधिक्य घटले, मात्र त्यांनी विजयाची हॅट्रिक केली. 2004 साली विधानसभेच्या 11व्या निवडणुकीसाठी मतदान झालं. शिवसेनेने पुन्हा एकदा अनिल राठोड यांना उमेदवारी दिली. दादाभाऊ कळमकर पुन्हा एकदा राष्ट्रवादीकडून रिंगणात उतरले, मात्र मतदारांनी त्यांना पुन्हा एकदा नाकारले. अनिल राठोड यांनी विजयाचा चौकार मारला आणि एक नकोसा विक्रम दादाभाऊ कळमकर यांच्या नावे जमा झाला, तो म्हणजे सलग 4 वेळेस पराभव. सन 2009 साली मतदारसंघाच्या पुनर्रचनेत नगर दक्षिण विधानसभा मतदारसंघ नगर शहर मतदारसंघ असा झाला. शिवसेनेकडून पुन्हा एकदा विद्यमान आमदार अनिल राठोड यांना उमेदवारी मिळाली. सहकारातील दिग्गज व्यक्तिमत्व सहकार महर्षी सुवालाल गुंदेचा यांना काँग्रेसने उमेदवारी दिली, तर भाजपच्या अभय आगरकर यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. नगरसेवक शेख नजीर अहमद उर्फ नज्जू पैलवान अपक्ष रिंगणात उतरले. अपेक्षेप्रमाणे अनिल राठोड विजयी झाले. तिन्ही उमेदवारांच्या मतांच्या बेरजेपेक्षा जास्त मते मिळवत तब्बल 40,000 मतांनी अनिल राठोड विजयी झाले. सलग 5 पंचवार्षिक निवडून येण्याचा विक्रम अनिल राठोड यांच्या नावावर नोंदवला गेला. सन 2014 विधानसभेची 13वी निवडणूक. महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक वर्षांपासून असलेली काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी, शिवसेना आणि भाजपाची युती ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर तुटली. भाजपकडून अभय आगरकर, राष्ट्रवादी काँग्रेसकडून तत्कालीन विद्यमान महापौर संग्राम जगताप, काँग्रेसकडून सत्यजित तांबे आणि शिवसेनेकडून विजयाचा षटकार मारण्यासाठी अनिल राठोड निवडणुकीच्या रिंगणात उतरले. भाजप, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशी चौरंगी सरळ लढत सर्वच मतदारसंघात पहिल्यांदाच पाहायला मिळाली. त्यामुळे विधानसभेच्या रणसंग्रामात धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता निर्माण झाली. निकाल हाती आला तेव्हा या अटीतटीच्या लढतीमध्ये कुठलाही संपर्क नसताना आणि ऐनवेळी उमेदवारी मिळालेल्या सत्यजित तांबे यांनी काँग्रेसच्या पंजा चिन्हावर 27,000 मते मिळवली. भाजपच्या अभय आगरकर यांनी जवळपास 40,000च्या आसपास मते मिळवली. अनिल राठोड यांनी 46,000च्या आसपास तर संग्राम जगताप यांनी 49,000च्या पुढे मते मिळवली. 3,300 मतांनी संग्राम जगताप यांनी अनिल राठोड यांना धोबीपछाड दिला आणि पहिल्यांदा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाचा गजर नगर शहरात झाला. संग्राम जगतापांनी वडिलांच्या पराभवाचा बदला घेतला. 2019 साली विधानसभेची 14वी निवडणूक झाली. संग्राम जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर पुन्हा एकदा शिवसेनेच्या अनिल राठोड यांचा पराभव केला. 11,000 मतांनी जगतापांनी हा विधानसभेचा रणसंग्राम जिंकला आणि शहरात एकदा पराभूत झालेला आमदार पुन्हा आमदार होत नाही हा इतिहास कायम राहिला. विधानसभा मतदारसंघाचा राजकीय सातबारा या विशेष कार्यक्रमात तूर्तास इतकेच. जर तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.